दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुणे अपघात प्रकरणात अनेकांचे पाय खोलात जाण्याची शक्यता आहे, कारण ससून रुग्णालयातील फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे यांनी बिल्डर विशाल अग्रवालच्या अल्पवयीन पोराला वाचवण्यासाठी ब्लड सॅम्पल घेऊन ते कचऱ्याच्या डब्यात फेकून दिल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान अजय तावरेंसाठी राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्याकडून दोन हजार तेवीस मध्ये शिफारस करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तावरे यांची ससूनच्या अधीक्षक पदी नियुक्ती करावी अशा आशयाचं पत्र सुनील टिंगरे यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना लिहिलं होतं. डॉक्टर तावरे यांनी यापूर्वी ब्लड सॅम्पल बदलण्यासारखी कामे केल्याचं रवींद्र धंगेकर यांनी आरोप केलाय. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून डॉक्टर अजय तावरे यांच्यावर अनेक आरोप करण्यात आले. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अजय तावरे यांनी ससूनच्या अधीक्षक पदाची सूत्रे हाती घेतली होती. तावरे हे न्याय वैद्यकशास्त्र विभागाचे प्रमुख होते. डॉक्टर अजय तावरे यांच्या नियुक्तीसाठी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी शिफारस पत्र दिलं होतं, तर हसन मुश्रीफ यांनीही तावरे यांच्या नियुक्तीचे पत्र दिले होते. आमदार सुनील टिंगरे यांच्या शिफारसीचे पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.